राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार सामाजिक न्याय विभाग मुंबई बापू धुमाळे यांच्या नेतृत्वात घाटकोपरमध्ये रमाई नगरात रमाई आंबेडकर जयंती महोत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला.
पदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी आल्यानंतर मी आणि माझे सर्व सहकारी यांनी नेहमी विचार केला की हा सामाजिक न्याय विभाग हा कशा प्रकारे अधिक अधिक समाजातले वंचित घटकापर्यंत आपला पक्ष कसा पोहोचू शकेल. त्यामध्ये त्याचं पहिलं पाऊल हे आपण हे उचललेलं आहे की 14 जानेवारीला नामांतराचा वर्धापन दिन आपण साजरा केला पक्ष कार्यालयामध्ये. त्यानंतर आज माता रमाईची जयंती भव्य दिव्य प्रकारे आपण साजरी करतो आहोत. त्याच्या येणाऱ्या काळामध्ये 19 फेब्रुवारी.
खरोखरच अशी महान विभूती त्यांच्या मागे असल्यामुळेच बाबासाहेबांनी आपल्या जीवनामध्ये, सर्वांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणलेला आहे. या अशा मातृत्वाला प्रथमतः मी त्रिवार अभिनंदन करतो आणि या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो की माता रमाबाई आंबेडकर यांनी जे आपले जीवन दुःखमय व्यतीत केलं आणि बाबासाहेबांनी एक प्रेरणा दिली, आपण त्यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन सामाजिक कामे करावी हीच त्यांना.
त्यांना कार्यकर्ते गोळा करणे, कार्यकर्त्यांच्या समोर भाषण करण्यापेक्षा जनतेमध्ये जाऊन जनतेचे काही कार्यक्रम हाती घेतले, समाज सुधारण्याचा कार्यक्रम हाती घेतलं, तर त्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने कार्यक्रम घेतलं पाहिजे. हॉलमध्ये जयंत्या साजऱ्या होत राहत आहे, पण लोकांमध्ये जाऊन लोक.
साधारणतः मी मुंबईचा अध्यक्ष होऊन 6-7 महिने झाले. मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी स्थापनेपासून पदाधिकारी राहिलेलो आहे. परंतु सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी आल्याच्यानंतर सर्वात प्रथम मी मुंबईभर आपलं संघटन वाढवण्याचा प्रयत्न केला. त्या माध्यमातून आमचे सर्व जिल्हाध्यक्ष नियुक्त केले. माझ्या शेजारी बसलेले नामदेव आयरे आहेत, ते उत्तर मुंबईचे जिल्हाध्यक्ष आहेत सामाजिक न्यायाचे. माझ्या डाव्या बाजूला बसलेले आहेत त्या भाग्यश्री गायकवाड, त्याच्या बाजूला खरात मॅडम बसलेले आहेत. हे सर्व मुंबईचे पदाधिकारी आहेत. सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून ज्यावेळेला जबाबदारी मिळते तर खऱ्या अर्थाने काम होणं हे गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही सर्वात आधी संघटन बनवल्याच्या नंतर महापुरुषांच्या जयंती आणि त्या जयंतीच्या माध्यमातून वंचित सामाजिक वंचित घटकांशी संपर्क करणं आणि त्यांच्यामध्ये जाऊन पक्षाच्या माध्यमातून एक सकारात्मक वातावरण बनण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याच माध्यमातून 14 जानेवारी हा आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये कधी वर्धापन दिन नामांतराचा साजरा झाला नव्हता, परंतु आम्ही सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून तो वर्धापन दिन नामांतराचा साजरा केला. आज महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये माता रमाबाई आंबेडकर नगर हे आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला म्हणून जगप्रसिद्ध आहे. त्या रमाबाई आंबेडकर नगर आणि आज माता रमाईची जयंती ह्या त्या मातेच्या नावाने वसलेली ही वसाहत आहे. त्यामुळे आम्ही विचार केला की सामाजिक न्याय विभाग या विभाग सोडून हा विभागासारखं दुसरं पुण्यवान भूमी नाही आहे. त्यामुळे आम्ही माता रमाबाई आंबेडकर नगरातच हा माता रमाई जयंतीचा कार्यक्रम साजरा केला. या कार्यक्रमाला आमचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री नवाबभाई मलिक यांनी देखील उपस्थित असून आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. काही वेळापूर्वीच मुंबईचे कार्याध्यक्ष आणि मुंबई बँकेचे उपाध्यक्ष सिद्धार्थ कांबळे साहेब हे देखील उपस्थित झाले. मी माझ्या सर्व सहकाऱ्यांचे इथे आभार व्यक्त करेन की त्यांनी त्यांच्या माध्यमातून इकडे एक चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. येणाऱ्या काळामध्ये दिनांक 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज आणि संत रोहिदास यांची देखील जयंती सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून साजरी होणार आहे. त्याचबरोबर 20 मार्च रोजी महाडच्या 14 तळ्या सत्याग्रहाचा जो दिवस आहे तो त्या दिवशी देखील सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आम्ही मुंबई ते महाड ही आम्ही कार रॅली काढणार आहोत. त्याच्यानंतरच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती महोत्सव हा राष्ट्रवादी भीमोत्सव ह्या टॅगलाईनखाली आम्ही साजरी करणार आहोत आणि अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. माननीय आज माता रमाई जयंतीनिमित्त मी माझ्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस परिवाराच्या वतीने आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने देखील सर्व बांधवांना माता रमाई जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. हा असेल माता रमाईच्या जयंतीदिनी की जेही सरकारच्या माध्यमातून ज्या महिलांसाठी, दुर्बल घटकांसाठी ज्या योजना येतील त्या सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून अधिकाधिक समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत या योजना कशा पोहोचवता येतील आणि या योजनाचा लाभ सर्वसामान्य माणसाला कसा घेता येईल यासाठी आम्ही नेहमी कटिबद्ध राहू आणि प्रयत्नशील राहू.
मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने संपूर्ण मुंबई शहरामध्ये त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे. आजच सकाळी मी प्रदेश कार्यालयामध्ये माता रमाबाईच्या प्रतिमेचं आम्ही अभिवादन केलं. त्यानंतर वरळी येथे माता रमाबाईचा एक पुतळा आहे तिथे आणि तिथेच माता रमाईच्या अस्थी पण आहेत आणि तिथेही राष्ट्रवादी काँग्रेस वरळी तालुक्याच्या वतीनं आम्ही अभिवादन केलं. आणि तो वरळी या ठिकाणी गेल्यानंतर मला स्वतःला एक ऊर्जा मिळाली आणि तेथील तमाम बौद्ध जनतेने मला तिथे अपील केलं की तिथेही चैत्यभूमीसारखी वास्तू माता रमाईची झाली पाहिजे. तर त्यांना तिथेही आम्ही आश्वासित केलेलं आहे की तुम्ही तुमचं निवेदन द्या. या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादाकडे निवेदन घेऊन जाऊन तिथे माता रमाईचं मोठी भव्य अशी वास्तू उभारण्याचं आम्ही त्या ठिकाणी वचन दिलेलं आहे. आता राहिला रमाबाईचा नगरचा. रमाबाई नगर ही तर मुंबईने तर संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे की हा बौद्ध चळवळीतला एक बालेकिल्ला आहे आणि ह्या बालेकिल्ल्यामध्ये माता रमाईची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती खूप मोठ्या उत्साहात इथं साजरा होत असते. आज इथे आम्हाला अभिमान आहे की आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादीच्या सामाजिक सेलच्या वतीने आमचे मुंबईचे अध्यक्ष बापू धुमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जयंती होते. हे एक खूप चांगली कौतुकाची गोष्ट आहे. मी रमाबाईच्या तमाम नागरिकांना तसेच मुंबईतील सर्व बांधवांना, बौद्ध बांधवांना मी माता रमाबाईच्या वाढदिवसाच्या जयंतीच्या त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. कारण माता रमाबाई ह्या त्यागमूर्ती ह्या जनतेला त्यांचं त्याग काय आहे हे त्यांना अजून त्या माहिती नव्हतं, पण हा प्रत्येक विभागामध्ये ज्यावेळी माता रमाबाईची जयंती उत्सव साजरा होतो त्यावेळी लोकांना पण या ठिकाणी समजलं जातं आहे की माता रमाबाई ही बाबासाहेबांची एक छाया होती आणि बाबासाहेबांना इथपर्यंत आणण्यामध्ये माता रमाबाईचा तितकाच मोठा वाटा होता, हे या ठिकाणी सगळ्यांना जनतेला माहिती पडलेलं आहे. म्हणून मुंबई शहरामध्ये फक्त बौद्ध बांधवच नाहीत तर अन्य समाजाचेही लोक माता रमाबाईची जयंती मोठ्या उत्साहात साजरा करतात. मी पुन्हा सगळ्यांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय राष्ट्रवाद, जय सहकार.
सर्वप्रथम आज सामाजिक न्याय विभागाने जो इथे कार्यक्रम राबवला आहे बापू धुमाळे साहेब यांनी, असं म्हणायला गेलं तर माता रमाबाई आंबेडकरांना कोण नाही ओळखत. आज तर सगळ्या जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पत्नी म्हणून ओळखल्या जातात. अशा रमाईची जयंती सर्वत्र केली जाते, पण खूप कमी प्रमाणात केली जाते. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. अशा जयंती आज सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष श्री बापू धुमाळे साहेब यांनी येथे जोरदार केलेली आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार आणि सामाजिक न्याय विभागाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी येथे सहभाग घेऊन ही जयंती व्यवस्थितरित्या पार केली आहे. जय भीम.